Gharo ghari matichya chuli या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, घरामध्ये मंगळागौरीचा घाट मुद्दामच ऐश्वर्याने घातलेला असतो. जेव्हाच पार्वती म्हणजेच खोटी लता ही दवाखान्यात असते आणि लता दवाखान्यात असतानाच जानकीला मुद्दाम घरी बोलवून मंगळागौरीची तयारी करायला लावलेली असते. आता ओवीच्या हातामध्ये एक कागद असतो आणि त्यावर ओवीने तिच्या आईचं आणि तिचं चित्र काढलेलं असतं. ओवीचा हा सगळं काही लुक पाहून लता तिच्याकडे जाते आणि तिला म्हणत असते, हे काय आहे? तेव्हा ओवी सांगते, हो ही माझी आई आणि ही मी आहे. माझ्या आईला आई नाही आहे, ती अनाथ आहे आणि माझी आई मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढली आहे. तेव्हाच लता रडायला लागते आणि म्हणत असते, एवढे दिवस मी माझ्या मुलीला शोधायचा प्रयत्न करत होते आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून माझ्याजवळ असणारी जानकीच माझी मुलगी आहे, असा विचार इथे लता करत असते आणि तिला हे सत्य समजलेलं असतं. इकडे मंगळागौरीचा खेळ सुरू असतो आणि मुद्दामूनच आता सुमित्रा जानकीला रिंगणात घेते आणि म्हणत असते ती, अगं अगं सुनबाई, या घराला तोडतेस का गं, तोडतेस का गं, का गं, का गं, का गं, असं म्हणूनच तिथे जमलेल्या सगळ्या सुवासिनी टाळ्या वाजवत असतात आणि जानकीला प्रश्न विचारत असतात. आता स्वतःच्याच लेकीला असे आरोप होताना लता पाहवत नाही. ती लगेचच उठते आणि उठून तिला तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात, कारण या घराला तोडणारी जानकी नाही तर ऐश्वर्या आहे आणि तिची सासू तिच्यावर हे आरोप करत आहे. हे मात्र लताला अगदीच पाहवत नाही आणि त्यामुळे लगेचच ती तिथून उठते आणि ती तिथून उठल्याच्या नंतर त्या रिंगणामध्ये जात असते आणि त्या रिंगणामध्ये गेल्याच्या नंतर आता जानकीचे हात धरते, त्याचबरोबर जानकीच्या दोन्ही गालांना हात लावत असते आणि म्हणत असते, नाळ जोडली रक्ताची, होणार भेट पुन्हा आज मायलेकींची, आणि नाळ जोडली रक्ताची, पुन्हा होणार आज भेट मायलेकींची. तेव्हाच हे बोलल्यावर आता ऐश्वर्या रागाने पाहत असते. ती म्हणत असते, म्हणजे शेवटी ह्या म्हातारीला सगळं काही समजलंय आणि म्हणजेच आता जर सगळं समजलं आहे तर ह्या मायलेकी एकत्र येतील. आता लता लता रडत असते आणि जानकीच्या गालाला हात लावत असते. आता हे काय आहे असं बघूनच जानकी तिच्याकडे पाहते आणि ती रडायलाच लागलेली असते. पण आता ह्या दोघी जर एकत्र आल्या तर मला अजिबातच हे परवडणार नाही आहे. काही करून काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांना उद्ध्वस्त केलंच पाहिजे, ह्यांना वेगळं केलंच पाहिजे, असाच ऐश्वर्या प्लॅन करते. आणि मग त्या घरामध्ये वर असलेलं झुंबर ते मात्र इथे त्याचा दोर ती ओढत असते आणि तो दोर जोरातच ओढल्याच्या नंतर ते झुंबर आता ह्या दोघींच्या अंगावर पडणार असतं. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, यामध्ये कोणाला हानी होईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. काय होईल पुढे नक्कीच तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. धन्यवाद.